हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ ना छान असं सगळं घर फ्रेश झालेलं आहे. खूप दिवसातनं जी एक्स्ट्राची कामं होती ती आज करावी लागलेली आहे. तर काय आहे की घरामध्ये जो रूम फ्रेशनर आहे तो मारला की थोडंसं डोकं दुखतं. मायग्रेनवाल्यांना शक्यतो प्रॉब्लेम असतो, तसाच मलासुद्धा आहे घरामध्ये. किंवा कार परफ्यूम वगैरे हे असलं काहीही सहन होत नाही. म्हणजे घरामध्ये थोडं जरी म्हणजे आपण रूम फ्रेश होण्यासाठी, फ्रेग्रन्स सगळीकडं छान येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये स्प्रे मिळतात. कॅन्टीनमध्ये तर खूप सारे अवेलेबल असतात. हे कधीही गेले तर घेऊन येतात, पण एवढ्यात त्यांनी बंद केलं, कारण तो स्प्रे आणला तरी आम्ही तो घरात मारत नाही. आणि कुठल्याही क्वालिटीचा असला ना तर प्रचंड भयानक त्यांनी त्रास होतो मला, त्यामुळे मग ते शक्यतो आम्ही अवॉइड करतो. तर हे छान ऑप्शन आहे. ह्या अशा पद्धतीच्या कॅन्डल्स फ्रेग्रन्सवाल्या घरामध्ये मस्त एक पेटवून गेली अर्धा एक तास तर सगळीकडे बाथरूममध्ये पेटू शकता तुम्ही, बेडरूममध्ये पेटू शकता. वेगळ्या वेगळ्या फ्रेग्रन्समध्ये ह्या सुंदर अशा कॅन्डल्स मिळतात. तर आणून आपण थोडा वेळ लावलं की सगळीकडे फ्रेश असं वातावरण होऊन जातं आणि मस्त सगळीकडे घरामध्ये सुगंध पसरतो. तर ही जी एक डॉल होती रोशनीकडनं फुटली होती, तिला कसं बसं चिटकवली आणि तशीच ठेवली, कारण फेकायची इच्छा झाली नाही आणि दुसरी काही मार्केटमध्ये त्या शॉपमध्ये ॲज it is same मिळालेली नाही. तर त्याच्याबरोबर एक सेंटिमेंट्स जुडलेले आहेत, तर तुमच्या दाजींनी आम्हाला दिली त्या दोघींना त्या. आणि मग असं वाटलं नको वेगळं करायला, तसंच कसं बसं ते अलगद चिकटवून तिथं ठेवून दिलेलं आहे. भयानक म्हणजे वरच्या साईडने ती खूपच तुटली, पण तरी पण ती फेकायचं मन झालं नाही. दुसरी जर मिळाली असती ना तर फेकलं असतं, पण दुसरी पण नाही मिळाली, त्यामुळे ती फेकली नाही. तर घरातल्या काही गोष्टी अशा असतात ना, कितीही जुन्या झाल्या, तुटल्या फुटल्या, तर त्याच्याबरोबर काही सेंटिमेंट्स जुडलेले असतात की त्या आपल्याला म्हणजे नजरेच्या आड करू वाटत नाही. त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर सकाळ सकाळ लाईट बिल आलं तर स्वाती उचकून पाहत होती किती आलं काय आलं, आणि मग तिने ते लाईट बिल माझ्याकडं आणून दिलं. तर सकाळ सकाळ स्वातीचं चाललेलं आहे सगळीकडं क्लीन करायचं काम, स्वच्छता करायचं काम घरामध्ये, सगळं झाडू पोछा. मुलांनी इकडं तिकडं खूप साऱ्या वस्तू पांगवलेल्या असतात रात्री झोपायच्या अगोदर. सगळ्यांचा अभ्यास चालतो, होमवर्क चालतो 10 वाजेपर्यंत, रुद्रचा, ध्रुवचा. मग ते सगळे बुक्स वगैरे असेच ठेवलेले असतात आणि अभ्यास झालं की झोपायला जातात. आजकाल थोडंसं लेट नाईटच अभ्यास चालतोय, कारण आता रुद्रचे तर पेपर संपले तर ध्रुवचे चालू आहेत, त्यामुळे संध्याकाळी मग थोडंसं सगळी कामं आटपली की थोडंसं निवांत मग 2-2.5 तास अभ्यास घेता येतो मुलांचा. तर चला मस्त आज काळ्या मसाल्याची फ्लावर गार्डनमधलीच होती आमच्या, जे की आपल्या तिकडं ऑफिसच्या तिकडं गार्डन केलेलं आहे, तिथं छान अशी फ्लावर उगवली होती विदाऊट औषधांची, म्हणजे कुठल्याही प्रकारचे याच्यावरती औषधं वगैरे मारलेले नव्हते. पण तरी पण फ्लावर कधी पण आपण मार्केटमधनं आणली ना की गरम पाण्यामध्ये तिला धुतलीच पाहिजे. तर छान असं कडक पाणी मी इथं करून घेतलं आहे आणि एक फक्त अर्धा ते 1 मिनटं मी उकळून घेणार आहे, जेणेकरून फ्लावरमध्ये कसे कीटक वगैरे छोटं छोटं काहीही असू शकतं. तर थोडंसं अर्धा ते 1 मिनटं याला कडक पाण्यामध्ये आपण उकळून घेतलं की थोडं म्हणजे त्यातलं काय असेल ते सगळी घाण निघून जाते. आता चांगलं गरम पाणी केलं तर मी चांगलं आणि त्याच्यामध्ये 1-1.5 मिनटं उकळून घेतलं. नंतर 5 मिनटं त्याच गरम पाण्यात ठेवली ती फ्लावर आणि आता गाळून घेतलेली आहे. तर आता मार्केटमधली जी फ्लावर असते ना त्याच्यामध्ये छोटे छोटे किडे वगैरे असण्याची शक्यता असते. तर गरम पाण्याने कुठलीही फ्लावर असो आपण नक्कीच धुतली पाहिजे. तर सिंपल पद्धतीने मी भाजी करते. पाहिजे तर भाजलेले कांदे, भरपूर अशी कोथिंबीर, थोडंसं फक्त एक चमचाभर हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची ही पेस्ट केली होती. पहा थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा होती. तर बऱ्याच ताई म्हणतात की ते रेसिपी शेअर करत जा, कारण तुमची या रेसिपी सोप्या असत्या. पण काय आहे की रेसिपी सोप्या असतात, काही काही रेसिपी अशा असतात ना ताई की त्याला कितीही काही टाकलं ना आपण मसाले वगैरे तरी त्याची टेस्ट जी रिअल आहे ना ती साध्या सोप्या पद्धतीने केली ना तर त्याच्यात तो रिअलनेसपणा उतरतो. त्यातलीच एक ही भाजी आहे. तर सिंपल अद्रक, लसूण आणि खोबरं याची पेस्ट मी परतून घेतली. घरातला साठवणीतला मसाला, थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडंसं मीठ टाकून पहा मी हे परतून घेत आहे. आता काय आहे की तेलाचा वापर कमीत कमी करण्याचा प्रयत्न प्रत्येक भाजीमध्ये मी करत असते. जास्त तेल आवडत नाही, त्यामुळे असं घोट घोट पाणी टाकून टाकून मसाला मी भाजत असते. शक्यतो तेलाचा वापर कुठल्याही भाज्यांमध्ये ना कितीही चांगल्या क्वालिटीचं तेल असलं ना तर कमीत कमी प्रमाणातच केलं पाहिजे. त्याने कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढतं, तर जेवढं अवॉइड करता येईल आपल्याला तेल तितकं केलं पाहिजे. असं नाही की तेलातच मसाला परततो. एक एक घोट पाणी टाकून सुद्धा मी इथं परतून घेतलाय. पहा ही छान अशी मस्त गरम पाण्यात धुतलेली फ्लावर आता मी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. अगदी छान सगळा मसाला याच्यावरती कोट झाला पाहिजे. आणि काही काही भाज्या अशा आहेत ना की त्याच्यामध्ये आपण मसाले नाही टाकले तरी ते तितक्याच छान लागतात. म्हणजे थोडक्यात हिरवी मिरची घालून फक्त भाज्यासुद्धा काही काही आम्ही बनवत असतो. आता कधी कधी घरामध्ये 2 भाज्या होतात, कधी कधी 4 सुद्धा होतात सकाळ सकाळ. डब्याची वेगळी, आमकं वेगळी, तमकी वेगळी, याला ही आवडली त्याला ती नाही आवडली, तर असं होतात. पण प्रत्येक भाजी आपण याच्यामध्ये शेअर करू शकत नाही ब्लॉगमध्ये, प्रत्येक याच्यामध्ये रुटीनमध्ये. चला काहीतरी कधीतरी एखाद्या वेळेस जी नसेल केली, खूप दिवसातनं बनवली किंवा मग खूप दिवसातनं व्हिडिओमध्ये दाखवायची वेळ आली तर ती आम्ही फक्त शूट करत असतो. त्यानंतर पहा यामध्ये भाजलेले कांदे आणि चमचाभर फक्त हरभऱ्याची डाळ भाजून घेतली होती ती टाकलेली आहे मी. काळा मसाल्याची मस्त अशी फ्लावरची भाजी इथे रेडी झालेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये आणि झटकीपट. असं नाही की कमी साहित्य वापरले, कमी मसाले वापरले मग भाजी टेस्टी नाही. बाजरीची भाकरी, लिंबू आणि कांदा याच्याबरोबर एकदम मस्त ही भाजी लागते.
तर चला, त्याच्यानंतर आता दुपार झाली, आताच लाईव्ह संपले आणि त्याच्यानंतर आता व्हिडिओ पुढं कंटिन्यू करतोय. कारण आता सकाळचं जे पण काही होतं, जे डेली रुटीन असतं ते रोज रोज म्हणजे घेतलं नाही. जे पण काही भाजी केली ती ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आणि त्याच्यानंतर लाईव्ह असतं, त्याच्यामुळे त्याची तयारी राहती, धावपळ राहती, गडबड. त्याच्यामुळे मग 3 वाजेपर्यंत तर काहीच करता येत नाही, हलताच येत नाही 3-3:30च्या पुढं. आणि त्याच्यानंतर बघा आता 3:30 वाजलेत बघा, जवळजवळ 3:45 वाजत आले. आणि म्हणलं चला की काल ताई बाहेर गेलती तर तिथं कुठंतरी तिने ती गाठी बनवली, ते गाठी पाहिली तर म्हणली चला आपण पण ट्राय करू आणि शेअर पण करू सगळ्या ताईंसोबत.
कशी होती, काय होती, कारण आम्ही कधी ट्राय नाही केली. पण जसं की काल आपला व्हिडिओ आला नाही, मी नाही म्हटलं का कामामध्ये आम्ही अटकलो होतो, तर आम्ही एका म्हणजे रिलेटिव्हच्या घरी गेलतो आणि तिथे त्यांचा हा गाठी बनवायचा कार्यक्रम चालू होता तिथं आजींचा त्या. तर मग मी म्हटलं, मी पाहिलं कसं बनवतात काय बनवतात, मी उठून किचन मध्ये गेले. म्हणजे मला असं काही नवीन म्हणजे डायरेक्ट किचन मध्ये गेले ते काय माहिती त्यांनी काही विचार केला नाही केला काय असेल ते असो, पण मी म्हटलं येऊ का आतमध्ये, मी काय बनवतात, एकटीच बसले होते बाहेर. ते म्हटलं ये आजी, म्हटलं ये. मग मी पाहिलं की त्या गाठी बनवत होत्या गुढीपाडव्याला. तर मग मी म्हणलं मला पण शिकवा तुम्ही कसं बनवताय काय बनवताय. तर मग मी ती ट्रिक पाहिली, ते कसं बनवताय काय बनवताय, म्हणलं आपण पण ट्राय करू कसं होतंय काय होतंय. आता खरं तर हा फर्स्ट टाइम आहे, तर छान जर झाला तर चांगलीच गोष्ट आहे, आणि बिघडला तरी पण ते पण दाखवू जसं होईल तसं आहे की नाही, ट्राय केल्याशिवाय कळत नाही.
पण त्यांची झालती ना?
हा, अहो त्यांनी एवढ्या ह्याच्याभर बनवल्या होत्या, परातभर बनवल्या होत्या.
कशासाठी, विकायला?
नाही नाही, घरीच. आणि त्या म्हणतात म्हणजे त्या आजी जवळजवळ 80-82 वर्षाच्या आहेत आणि त्या म्हणजे त्या म्हणतात मी मी मला जसं कळतं तसं त्यांच्या आजी आईकडनं त्या गाठी बनवायचा प्रकार शिकलेल्या आहेत. आणि त्या सांगत होते की दरवर्षी आम्ही घरीच बनवतो, मग ते बनवून म्हणजे ते नातवांना वगैरे द्यावं लागतं ना घालायला त्या दिवशी.
हा, ते गळ्यात घालते आणि मग ती आपण पण लहानपणी घालायचं ना ताई, गळ्यात घालायचं आणि मग ती एक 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 खायची दाताने कुरतडून, म्हणजे ती प्रथाच होती.
त्याला बत्ताशे पण म्हणतात. आणि त्या आजी त्या बनवून त्यांना 4 मुली आहेत, चारही मुलींचे 2-2 मुलं, सगळ्या परत मुलांची मुलं, जवळजवळ त्या म्हणल्या की मला 10 नातू आहेत सगळे. तर मग ते 10 नातवांसाठी त्या दरवर्षी म्हणजे खूप वर्षापासून त्या घरी गाठी बनवतात.
किती भारी ना.
अगोदर मुलांसाठी बनवले त्या म्हणत होत्या ना, आता मी नातवांसाठी माझ्या बनवते. तर मग मला ते पाहून फार भारी वाटलं ते, आणि कलरफुल पण बनवलेलं साठी रंग टाकून वेगवेगळे.
मग आपण पण बनवू, चल कसं होतं ते नक्की शेअर करून मग आपण पण सगळ्यांसाठी बनवू. आणि जर सक्सेस झालं तर तुम्ही पण तुमच्या घरच्यांसाठी सगळ्यांसाठी बनवा.
एक बनवू स्वाती, अगोदर आपण थांब बघू दे, एक बनवू कसं होतंय काय होतंय, आणि झालं तर मग बनवूयात, हे की नाही.
बरं चला मग रेसिपीला सुरुवात करू आपण. तर काय होतंय पुढे जाऊन पाहू. आणि खरंच आता जवळ गुढीपाडवा आलाय तरी अशा काही गोष्टी बरं झालं लवकर तू पाहिलं आणि यांच्यासोबत पण शेअर करणं होईल. आणि बघू आता कशी होती गाठी. मी तर खूप एक्सायटेड आहे आता बघायला बरं का.
बत्ताशे पण म्हणतात याला बरं का, बहुतेक लोक बत्ताशे पण म्हणतात.
तर इथं सगळ्यात अगोदर पहा, गाठी बनवण्यासाठी ना मी एक वाटीभर इथं थोडंसं कमी साखर घेतलेली आहे. आता ह्या एक वाटी साखरेमध्ये एक छान अशी गाठी बनणार आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल पण एक एक वाटीचं, छोट्या वाटीचंच प्रमाण घेत चला ताईंनो, कारण हा पाक ठेवता येत नाही आपल्याला, लगेचच्या लगेच याची गाठी बनवावं लागते, नाहीतर तो घट्ट होतो. तर फक्त साखर बुडेल इतपतच मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, याच्यामध्ये काही प्रमाण वगैरे नाही आहे. वाटी छोटी मोठी तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. पातेल्यामध्ये साखर बुडेल इतपत पाणी टाकलं आणि पातेलं गॅसवर इथं ठेवलेलं आहे. तोपर्यंत बाकीची आपण तयारी करूयात. तर थोडासा पहा इथे मी दोरा घेतलेला आहे, जाड दोरा, आणि तो पाण्यामध्ये 1-2 मिनटं भिजवून ठेवते साईडला. तर घरी अशा पद्धतीने गाठी होतात हे मी पहिल्यांदा पाहिलं, जसं की व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं. आणि मला खरंच बनवायची खूप इच्छा झाली ती, असं वाटत होतं कालच बनवावं, पण काल खूप लेट झालं घरी येता येता, त्यामुळे ते पॉसिबल झालं नाही. इथं इडली आप्पे पात्र घेतलेलं आहे, सॉरी सगळ्यांच्याच घरात असतं आप्पे पात्र, त्याला सगळीकडे व्यवस्थित असं तूप लावून घेते पहा अशा पद्धतीने. आजकाल आप्पे सगळ्याच ताई बनवतात, प्रत्येकाच्या घरामध्ये नाश्त्याला आप्पे हा पदार्थ आवडीने खाल्ला जातो. मग डाळीचे असो, पोह्याचे असो, कशाचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, तर प्रत्येकाकडे हे आप्पे पात्र नक्कीच असणार आहे. तर थोडंसं असं पहा तूप लावून घेतले, जेणेकरून आपली जी गाठी आहे ती व्यवस्थित अशी चिटकणार नाही खाली. त्यानंतर हा जो दोरा आपण भिजू घातला होता ना पाण्यात, तो थोडासा मी इथं ताईंनो पिळून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये जे पण पाणी असेल ना ते निघून जाईल. आता हा जो दोरा आहे आपल्याला अशा पद्धतीने पहा ह्या आप्पे पात्राच्या ह्या होलांमध्ये फिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे ठेवून घ्यायचा आहे. वरचीवर ठेवायचा नाही, खाली बुडाला पाहिजे आणि एकदम तळापर्यंत खेटला पाहिजे. हे अशा पद्धतीने पहा मी ठेवून घेतलेला आहे. आपला पाकसुद्धा तिकडं तयार होतोय. आता ही गाठी बनवणं खूप सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची ताईंनो, आपल्याला इथं गोळी पाक बनवायचा आहे. आता एक तारी पाक ऐकला असेल तुम्ही, थोडासा लूज पाक ऐकला असेल, पातळ पाक ऐकला असेल, पण गोळी पाक नसेल ऐकला तर गोळी पाक या पाकाचं नाव आहे पहा, ज्याचं असा पाण्यात टाकल्याच्या नंतर गोळी बनते. पुढे मी तुम्हाला दाखवतेच आता. आता या पाकामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे टाकलेलं नाहीये मी. जे साखर डीप व्हायला जेवढं पाणी टाकलं तेच पाणी, एक चमचा भर याच्यामध्ये दूध टाकले, जेणेकरून जी पण मळी असते वरती काळसरपणा असतो तो सगळा असा निघून येईल. मी साईडला काढून घेते, जो पण म्हणजे एक साखरेमध्ये असते ना थोडीशी मळी किंवा काळसरपणा, तो सगळा असा वरच्यावर मी काढून घेते पहा अशा पद्धतीने. आता पाक व्यवस्थित झाला का नाही हे कसं पाहायचं, कारण पाकाचं इथं जर प्रमाण चुकलं तर आपली गाठी अजिबात तयार होणार नाही. त्याच्यामुळे परफेक्ट पाकाचं आपल्याला प्रमाण पाहिजेच पाहिजे. तर वाटीमध्ये पहा पाणी घेतलेलं आहे आणि मी असं चेक करते पहा, खाली जातंय हा पाक पूर्ण खाली जातोय आणि अशा पद्धतीची गोळी होते का पहा.
हे पाक ओळखायचं परफेक्ट साईन आहे की अशी जर गोळी झाली तर समजायचं पाक आपला अगदी परफेक्ट झालेला आहे. गोळी म्हणजे हात जमा होतोय पहा, काढल्याच्या नंतर पूर्ण असं याचं जर आपण हाताने लाडू बनवला, गोळी बनवली ती बनते म्हणल्याच्या नंतर परफेक्ट पाक झालाय. आता लेट न करता मी गॅस बंद करते. जर याच्यापेक्षा जास्त होऊ दिला तर मग दगड होणार त्याचा आपण आप्पे पात्रात टाकूपर्यंत. आता पटापट लेट न करता हे जे आपण आप्पे पात्रामध्ये व्यवस्थित असं सेट केले दोरे ठेवून, तर इथं मी टाकून घेते हा पाक. कारण लेट जर झालं, थंड जर झाला तर तो लगेच दगड होणार, व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळे जितकं होईल तेवढं आपल्याला पटकन ही प्रोसेस करायची आहे. आता तुम्ही याच्यामध्ये कलर पण मिक्स करू शकता. मी त्या आजींचं पाहिलं तर त्यांनी कलरफुलसुद्धा त्यांच्या नातवांसाठी खूप साऱ्या गाठी बनवल्या होत्या, झेंड्याच्या कलरच्या, अशा वेगळ्या वेगळ्या तिरंगा, असं खूप त्यांनी वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये बनवल्या होत्या त्या आजींनी आणि आजींच्या नातींनी. तर मग मला सुद्धा वाटत होतं कलरफुल बनवावं, पण नंतर म्हणलं चला असू द्या, फक्त आपण व्हिडिओमध्ये सांगूयात. आणि ते कलरचं नको पण वाटतं एवढ्यात, कधीतरी एखाद्या रेसिपीला ठीक आहे. मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये यूज केलं तर बऱ्याचदा म्हणलं की कलर खाल्लेला चांगला नसतो, कॅन्सर होण्याचे चान्सेस असतात. आता थोडंफार खाल्लेलं काही हे नाही, कारण आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये कलरच आहे. पण चला मी स्किप केला. तुम्हाला जर थोडंसं बनवायचं असेल लुक वाईज ताईंना तर थोडासा कलर तुम्ही ॲड केला तरी चालेल, एकाड एक थोडंसं कलर कॉम्बिनेशन करून बनवलं तरी चालेल. पहा अशा पद्धतीने हे मी सगळं टाकून घेते आणि काहीही नाही, 8 ते 10 मिनिटात हे पूर्ण छान असं सेट होतं. पहा ताईंनो, आता मी याला ठेवून देते एक 8 ते 10 मिनिटं साईडला सेट व्हायला. हे लगेच मस्तपैकी सेट होणार आहे. आता इथं एक 8 ते 10 मिनिटं झाले तर, आणि आता आपण पाहूयात की काय झालं, याचं कडक झालंय की नाही. आता सपोज तुमचं जर नाही फिक्स झालं, नाही सेट झालं, तर तुम्ही असंच आप्पे पात्र परत गॅसवरती ठेवा एक 10 मिनिटं 5 मिनिटं गरम होण्यासाठी. तर इथं साईडचं जे पण हे पहा गोळ्या झाल्या होत्या त्या मी काढून घेतल्यात नखाने, आणि छान असं एकदम कडक मस्त आपली गाठी इथं सेट झालेली आहे अवघ्या फक्त 8 ते 10 मिनिटांमध्ये. आता याला एक चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मी लूज करून घेते. पुन्हा सांगते, पाकाचं प्रमाण जर चुकलं तर थोडंसं तुमचं हे पाक व्यवस्थित म्हणजे गाठ व्यवस्थित बनणार नाही, बतासा व्यवस्थित बनणार नाही. जर असं झालं तर टेन्शन नाही, म्हणजे फेकून द्यायची वेळ येत नाही. तुम्ही गॅसवरती असंच हे आप्पे पात्र ठेवा, एक 5 मिनटं स्टीम गॅसवरती होऊन जाईल. हे पहा किती इझी निघते आणि काढल्याच्या नंतर वाटतंय का हे घरी बनवलं असेल. पहा अशीच आपण गुढीपाडव्याला आपल्या यंदाचे जर घरी बनवली तर मस्तच, आणि मुलांना गळ्यामध्ये घालावं लागते, त्यांच्यासाठी बनवलं तर मुलं पण नक्कीच खुश होणार आहेत, आणि कलरफुल बनवलं तर डबल आणखी मुलं खुश होणार आहे. आकार एकसारखा बनलेला आहे. मार्केटमधनं उलटा आपण ज्या गाठी आणतो ना त्याचा आकार वगैरे इतका एकसारखा नसतो, इतकं म्हणजे हे नसतं. आणि जे तूप लावलं ना खाली त्याच्यामुळे याच्यावरती एक सुंदर अशा प्रकारची चमकसुद्धा आलेली आहे ताईंनो, पहा वेगळंच असं. तर ती मार्केटमधल्या गाठींना नसते एवढी चमक वगैरे नसते, ते सिंपल पद्धतीने कसं तरी बनवतात आपल्या जागेवरती गोल गोल जास्त कडक पाक टाक करून ते बनवत असतील. तर मस्त अशा एक सारख्या इक्वल शेपमध्ये पहा किती छान आपली गाठी तयार झालेली आहे. तर फक्त एक 5 ते 10 मिनटं लागतात हे बनवायला, अजिबात वेळ लागत नाही.
तर ह्या गुढीपाडव्याला नक्कीच ताईंनो ही गाठी तुम्ही तयार करा घरी.
तर पहा, मस्तपैकी आपली रेसिपी सक्सेसफुल झालेली आहे. पहा किती छान घरच्या घरी गुढी.
मला वाटलं पण नव्हतं इतकी छान होईल ही गाठी.
मग त्यांच्या झाल्या म्हणल्यावर त्याला काय आहे का आपल्या व्हायला.
आपण ते एक्सपिरियन्स होल्डर म्हणजे त्यांनी भरपूर वर्षापासून ते बनवता येतं. मला असं वाटत होतं कुठंतरी चुकून काहीतरी होईल, पण भारीच झाली बरं का. म्हणजे त्या मला काय म्हटल्या होत्या की जर नाही झाली तर ह्या पात्रात आपण ज्यावेळेस पाक टाकतो ना, परत पुन्हा गॅसवरती ते भांडं ठेवायचं आणि एक 5 मिनिटं बारीक गॅसवरती ते आप्पे पात्र आहे तसंच ठेवायचं त्या भांड्या, मग होती. जर कधी नाही सुकला पाक तर पण आपला एक 10 ते 12 मिनिटामध्ये हा लगेच पटकन सुकलाय पाक आणि छान मस्त अशी गाठी तयार झाली.
आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस 10 ते 15 मिनटं याला ठेवलं तोपर्यंत मग कमेंट्स वाचायचं काम चाललं होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंनी लय काळजी केली. बऱ्याच ताई म्हणल्या की छोटे फौजी पोहोचले का नाही, तुम्ही सांगितलं नाही. तर ते पोहोचले, कालच पोहोचले संध्याकाळी. म्हणजे जरी फ्लाईटनी जरी गेलते तरी पण म्हणजे इथून मुंबईपर्यंत आणि मुंबईतून फ्लाईट होती, म्हणजे 2 दिवस लागले पोहोचायला. तर मग पोहोचले ते व्यवस्थित, काहीच प्रॉब्लेम नाही. आता कधी येते 3 महिने 4 महिन्यानंतरच येतील, त्याच्या आत तर पॉसिबलच नाही, कारण आत्ताच गेलेत. न्यू इयरची सुट्टी लगेच घेतली होती त्यांनी. त्याच्यानंतर रोशनी आणि बबलूसाठी बऱ्याचशा कमेंट आल्या की बऱ्याच ताई म्हणल्या की रोशनी नको ना जाऊ, नको ना जाऊ. आता काल आपल्या व्हिडिओची सुट्टी झाली, त्याच्यामुळे ती तर कालच गेली, तर नको ना जाऊ, नको ना जाऊ असं बऱ्याच ताईंनी टाकल्या कमेंट. आणि
आणि मी पण बाहेरच होते, जसं की सांगितलं काल खूप लेट आलो आम्ही, त्यामुळे ती 5-5:30 वाजता गेले ती.
हां
मग आता काय आहे की प्रत्येकाला काही ना काही पुढं ज्याच्या त्याच्या मनाचं हे असतं, पुढं जावं वाटतं, कुठपर्यंत असं काम करणार नाही का. त्याच्या मिस्टरांनी गाडी घेतली पिकअप आणि ते स्वतःचा काहीतरी त्यांचा व्यवसाय त्यांनी करायचा, त्यांचं बऱ्याच दिवसापासून ठरलेलं होतं, सेकंड हँड गाडी वगैरे घेऊन ते करतायत. मग आता प्रत्येकाला स्वप्न पाहायचा अधिकार असतो, आपण त्यांना प्रेशराईज करून नाही थांबाच वगैरे असं करतो, तिथं जायचं मन नव्हतं, पण आता पुढं जायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि आम्हाला काही कोणी दुसरं पण मिळेल है ना.
हा, आणि नाही भेटलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम. कारण असं नाही की रोशनी होती म्हणून काय आम्ही जास्तच आमचा आराम होत होता किंवा आम्ही झोपाच काढीत होतो. ती जरी होती ना तरी तिला माहिती होतं की आम्ही ती जरी होती तरी पण एक पण दिवस असा गेला नाही की आम्ही दुपारी झोपलो किंवा आराम केला का काय, काहीच नाही. आमचं कंटिन्यू काम चालूच होतं. म्हणजे ती गेली म्हणून म्हणावा असा इतका आमच्यावर फरक पडेल. कारण काल पण व्हिडिओ सोडला तर एक तर आहे की ती कायम निगेटिव्ह कमेंट करीत असती. तिने अशी पण कमेंट टाकली की काहीतरी कारण असं असं कुणीच डिसिजन घेत नाही, असं नाही तसं नाही. ते आमचं आम्हाला माहिती आहे डिसिजन. आता त्यांना पण मोठे स्वप्न पाहायचं, त्यांचं पण हे आहे, पाहू शकतात. आणि ती गेली तरी पण एवढा काय आम्हाला फरक पडणार नाही, कारण ती होती तेव्हा पण आम्ही काय एवढं ती आहे म्हणून काय डायरेक्ट झोपाच काढायचं असं कधी केलं नाही. आमचं कंटिन्यू दिवस रात्र काम चालूच होतं. तर चला असो काय असन ते.
आणि हो, मी तुम्हाला जसं की कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बोरवेलला किती पाणी लागलंय, पुढं आतमध्ये 350 फूटवर बोर घेत घेत चाललो होतो, तर ते मी म्हणलं होतं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगन. तर नाही, 150 फुटावर जेवढं लागलं तेवढंच लागलं. त्याच्यानंतर पुढं मस्त म्हणजे प्रयत्न केले पण नाही लागलं. पण चला असो, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की समजा 150 फुटावर जरी लागलं तर 1 इंच, 1 ते 1.5 इंच पाणी कंटिन्यू चालेल असं म्हणते. पण देवा महादेवाची कृपा, चाललं तर सोन्याहून पिवळं, खूप भारी.
हा ना.
कारण की खरी आमची काय म्हणतात, आमचं जीव की प्राण खरे म्हणजे आमचे झाडच येतं. आणि बऱ्याच ताईंचं असं पण म्हणणं आहे की पहिला एक कळशीभर पाणी महादेवाच्या पिंडीवरती टाका.
ते सवासणी घातल्याशिवाय नाही ना हे करता येत.
हां हां आणि
पिता पण नाही येत आणि वापरता पण नाही येत.
हां, पण म्हणजे आता तर घेतलंयच हे, पण इथून पुढचं त्याच्यामध्ये आता मोटर टाकायची, सगळं कनेक्शन घ्यायचं आणि मग ते पाणी येणार. तर नक्कीच तुमचं म्हणणं आम्ही हे करू. बरं झालं तुम्ही सुचवलं की पहिल्या कळशीभर पाणी आपण पिंडीवरतीच टाकणार.
आणि पाण्याचं खूप अवघड आहे, खर्च करून पाणी लागलं तर ठीक, नाही तर मग डोक्याला लय टेन्शन होतं.
हां,
लागलं जाऊ दे थोडं कवाय नाही का.
थोडं का होईना, पण आता केवर चालतंय देव भरोसे आता.
तर ताईंनो गाठी तर बनवली, पण आता गुढीसाठी आपण वस्त्रसुद्धा बनवू. म्हणजे शाही मस्तानी जी पैठणी असते ना, नऊवारी शाही मस्तानी जी आपण टेलरकडनं स्टिच करून घेतो, ती आम्ही आज इथं गुढीसाठी घरी बनवणार आहोत. अगदी मशीनचा वापर न करता सुई दोऱ्याच्या सहाय्याने. तर हो, प्रत्येक ताईंच्या घरामध्ये मशीन नसतेच, तर सुई दोऱ्याच्या सहाय्याने अवघ्या 15 ते 20 मिनिटामध्ये आपण ही गुढीसाठी शाही मस्तानी पैठणी किंवा शाही मस्तानी नऊवारी म्हटलं तरी चालेल, आपण शिवणार आहोत आज. तर आवडल्यास ताईंनो नक्की ट्राय करा, कारण कुठलाही येतं याच्या मी काहीही वापर केलेला नाही मशीनचा वगैरे. घरच्या घरी घरामध्ये अशी एक साडी कोरीच आहे पहा, ही आहेरामध्ये आलेली आहे. तर म्हटलं चला याचं मस्त असं एक आपण गुढीला छान अशी साडी बनवूयात. तर साडी पहा इथे मी छान अशी पांगून घेते. वर बाल्कनीमध्ये स्वातीचं आणि माझं काम चाललंय. थोडीशी फोल्ड करून घेतली जेणेकरून मला मेजरमेंट करायला व्यवस्थित पडेल. आता काय आहे ना ताईंनो की 2 मीटर कपडा म्हणजे मी काय केलंय अंदाजे हातानेच मोजलाय, म्हणजे बोटाचे पंजा म्हणजे आपल्या बोटाची चिमटी, दुसऱ्या हाताचा खांदा, किंवा तुम्ही याने जरी मोजलं टेपने तरी 2 मीटर कपडा साडीतला आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपल्याला 2 मीटरच कापड इथं लागणार आहे, बाकीचं मी ठेवून दिलं, कधीही काही कामाला येईल. तर 2 मीटरच कपडा मी इथं काढून घेतला. अगदी सोपी पद्धत आहे, मशीन न वापरता शिवली म्हणल्याच्या नंतर खूपच सोपी, म्हणजे कुणीही करू शकतं. आणि ज्या ताईंकडे मशीन आहे ना, तर ह्या अशा पद्धतीचं जर आता सध्या वस्त्र जर बनवले ना ताईंनो, तुम्ही सेलसुद्धा करू शकता. तर हे पहा, इथं मी माप घेते, तर इथं एक्झॅक्टली मला 29 इंच मी काय केलेलं आहे, 29 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे उभ्या लाईनला. म्हणजे मला इथं हाईटला फक्त 29 इंच साडी लागणार आहे, बाकीची मी इथं कट करणार आहे. तर इक्वल थोडीशी लाईन ड्रॉ करते मी, जेणेकरून व्यवस्थित असं कटिंग केलं जाईल. तर हे पहा अशा पद्धतीने 29 इंचावरती मार्किंग करून बाकीचा कपडा मी इथं कट करून साईडला ठेवून देते.
आता जो कापलेला कपडा आहे त्यालाच एक साईडला 9 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पटियाला जशी कटिंग करतो ना तसा हा तिरका आपल्याला माप टाकून हे सगळं कट करून घ्यायचं आहे. आता ज्या ताई टेलर आहे तर ज्या शिवतात त्यांच्या लक्षात आलं असेल, ज्या ताईंना नसेल आलं तर एकदा दोनदा जर तुम्ही रिवर्स करून पाहिलं तर आरामशीर तुमच्या लक्षात येणार आहे. साडीच हवी असं काही नाही, तुम्ही जर काठपदरी एखादा ब्लाऊज पीस असेल, काही काही साड्यांवरचे पाहता येईल आपण स्टिच करत नाही कारण त्याच्यावरती आपण आरी वर्क वगैरे बनवून घेतो किंवा मग वेगळं रेडीमेड ब्लाऊज घालतो. तर मग ब्लाऊज पीसचं सुद्धा तुम्ही असं करू शकता, 1 मीटर कपड्यामध्ये सुद्धा, पण प्लेट्स कमी येतील, तेही छान होऊ शकतं घरच्या घरी. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता कट करून घेत आहे एक्स्ट्राचा कपडा. तर आता कपडा इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 7-7 इंचावरती पहा वरच्या साईडने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे प्लेट्ससाठी. ही साडी बनवायला कमीत कमी अर्धा तास लागलेला आहे फक्त, याच्यापेक्षा जास्त अजिबात नाही. अर्धा ते पाऊण तास पकडा, कारण काय आहे की ही हाताने स्टिच केली ना नंतर पुढं आपण हाताने करणार आहे मी. आणि ही जर मशीनवर केली असती तर फक्त अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये झाली असती, कारण मशीन आणि हातामध्ये भरपूर फरक आहे. पण सगळ्याच ताईंकडे मशीन नसणार, त्यामुळे आम्ही काय केलं की हातानेच दाखवतो इझी पद्धतीने, अगदी कुणीही करू शकेल असं. तर पहा 7-7 इंचावरती ह्या अशा प्रकारच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतरचं एकदम इझी काम म्हणजे ते म्हणजे पुढचं पहा आपल्याला काय करायचं आहे, एकावरती एक ठेवून फक्त अशा प्लेट्स एकावरती एक ठेवत चालायचे. काहीही नाही, खूप इझी आहे, कुणीही करू शकतं. पण जे ताई पहिल्यांदा करतील ना तर एकदा दोनदा रिवर्स करून पाहता येईल, खूप म्हणजे खूप इझी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. तुम्हाला जर हे प्लेट्स अशा हाताने उचलायला अवघड होत असेल तर तुम्ही सेफ्टी पिन सुद्धा लावू शकता, टाचण्या सुद्धा लावून करू शकता. म्हणजे इझी राहील, सुटणार नाही एखादा पदर आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल. तर पहा अशा पद्धतीने व्यवस्थित अशा सगळ्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता याला थोडंसं पांगवायचं जेणेकरून छान असं या साडीला शेप येईल. तर पहा एकावरती एक प्लेट्स ठेवून ना वरच्या साईडला स्टिच करून घेतले जेणेकरून हे पॅक होईल. स्टिच नाही केलं, टाचण्या लावल्या तरीही चालेल तात्पुरत्या, पण आता हाताने करतोय म्हणल्याच्या नंतर स्टिच केलेलंच ठीक. तर हे अशा पद्धतीने मी पहा व्यवस्थित असं पांगून घेतलेलं आहे एकावरती एक प्लेट्स ठेवून, जेणेकरून साडी छान दिसेल. आता काय करायचं की ह्या प्लेट्स व्यवस्थित सेट होण्यासाठी, व्यवस्थित असं छान एकसारखं दिसण्यासाठी ना इस्त्री गरम करून घ्यायची, प्रेस गरम करून घ्यायची आणि याच्यावरनं एकदा फिरवून घ्यायची, जेणेकरून हा सगळा मधला गॅप वगैरे छान असा कव्हर होतो, उचकटल्यासारखी साडी दिसत नाही आणि दिसताना सुद्धा एकदम छान अशा फिनिशिंगमध्ये दिसते. तर आता बांबूमध्ये घालण्यासाठी ना वरनं आपण पॉकेट करणार आहोत, म्हणजे खिसा करणार आहोत. थोडासा अंदाज पंचीस वरचा भाग किती आहे आपण जी साडी स्टिच केली तो पाहून मी इथं दोन चौकोनी इथं तुकडे कट केलेले आहेत. पहा हा भाग किती आहे, थोडासा 1-1 इंच फक्त त्यापेक्षा जास्त घेतलेला आहे. आता हा सुद्धा मी सुई दोऱ्याच्या सहाय्याने इथं शिवून घेत आहे.
तर पाहता नो, अशा पद्धतीने इथं मी स्टिच करून घेतले. एक साईड ओपन ठेवलेली आहे याची. आता जी नॉड असते पहा स्टिचिंगमध्ये वापरतो आपण, ती लावायची असेल तर ठीक आहे, नाही तर दुसऱ्या कशाचा कपडा याचीच नॉड बनवून लावली तरी चालेल, कारण बांबूला बांधण्यासाठी हे केले. तर थोडंसं असं साईडला आतमध्ये घालून याच्यामध्येच मी हे स्टिच करून घेणार आहे. आता मशीन जर असती तर पटपट झालं असतं हे काम, मी जसं की म्हणलं 10 ते 15 मिनिटात, पण हातावरती करतोय म्हणल्याच्या नंतर अर्धा पाऊण तास लागू शकतो. तर आतल्या साईडने ही बाहेर काढलेली आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण उलटं करू ते व्यवस्थित असं दिसेल. आता शिवलेलं पॉकेट व्यवस्थित अलगद गुढीवरती, गुढीचा जो वरचा भाग आहे पहा गुढीच्या साडीचा, त्याच्यावरती ठेवायचा आणि एकच साईड आपल्याला शिवून घ्यायची आहे. वरचा जे पदर आहे तो तसाच ठेवायचा आहे, तो अजिबात स्टिच करून घ्यायचा नाही, जेणेकरून तो आपल्याला पलटी करता येईल. तर इथं छान असं पॉकेट तयार झाले पाहता येईल. आता याला मी पलटी करते, म्हणजे आरामशीर आपण ज्यावेळेस गुढी लावू तर बांबू याच्यामध्ये म्हणजे आपल्याला आरामशीर हे घालता येईल आणि याच्यावरती तांब्याच येणार आहे, पण ते बांबू बांधण्यापेक्षा वगैरे तर ह्या असं पॉकेट छान पद्धतीने याला स्टिच केलंय, जेणेकरून फक्त अलगद याच्यात बांबू घालायचा आणि वरनं तांब्या ठेवून द्यायचा. तर मस्त इथं पहा तयार झाले. आता हे एक्स्ट्राचे जे टाके आहेत तर हे उसवून काढते मी, जेणेकरून ते वरनं हे तर दिसणार नाहीच आहे, कारण याच्यामध्ये वरनं तांब्या येणार आहे, पण तरी पण मी काढून टाकते. पहा मस्त अशी अर्ध्या पाऊण तासाच्या छान असं आपलं गुढीसाठी पेशवाई साडी तयार झालेली आहे. पहा आता हे असे कुटाने ना अगोदर भरपूर केलेले आहे, नऊवारी साड्या वगैरे शिवून दिलेल्या आहे, त्याच्यामुळं ह्या अशा काही गोष्टी करायला वेळ लागत नाही. खरं तर साडी थोडीशी दुसरी पाहिजे होती, आणखी मस्त एखादी अट्रॅक्टिव्ह आणखी छान झालं असतं, पण चला नेक्स्ट इयर पाहू. आता याला टसल्स राहिलेले आहेत, म्हणजे लटकन लावायचे राहिलेले आहेत. ह्याच्या साईडला दोन नॉड काढलेले आहेत. ह्या नॉड कशासाठी काढलेला आहे तर बांबू बांधायला, पण शक्यतो गरज पडणार नाही आहे ताईंनो, कारण भरपूर झालं हा जो वरचा पॉकेट केला, पण एक शो पण दिसेल बांधल्याच्या नंतर, छान पण दिसेल म्हणून काढला. आणि गरजच लागलीच तर दुसरा दोरी आणून बांधून त्याचा शो घालण्यापेक्षा म्हटलं ह्याला त्याच्यात अटॅच करून टाकूयात. तर हे पहा अशा पद्धतीने लटकन सुद्धा मी इथं बनवून घेतलेले आहे. तर तुमचे दाजी आले आणि आणून मिठाई समोर ठेवलेली आहे. आज सोमवार होता, स्वातीने आणि मी उपवास सोडला, पण काजू कतली समोर आल्याच्या नंतर मग काय चालते उपवासाला म्हणून मग एक एक पीस दोघींनी पण खाल्ला, आणून समोर ठेवली होती करता करता. तर अर्धी आम्ही काय केलं म्हणजे दुपारी केली आणि नंतर बाकीचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग सॉरी जेवणाच्या वगैरे अगोदर थोडंसं एक 15 मिनटं हे जे एक्स्ट्राची कामं राहिली होती ती करून घेतली. तर मस्त अशी पहा इथं आपल्या गुढीसाठी वस्त्र तयार झालेलं आहे, अगदी छान दिसायलाही छान दिसणार गुढीला घातल्याच्या नंतर. अशाच पद्धतीने दुसरं सुद्धा इथं मी लटकन करून घेते. तर पाहताय ना किती छान असं मस्त प्लेट्स वगैरे व्यवस्थित चापून बसलेल्या आहेत. एका जागेवरती पण प्लेट्स होतात, पण पांगलेल्या थोड्याशा छान दिसतात, थोडीशी साडी म्हणजे मतलब भरदार दिसती, हेवी दिसती. तर मस्त असं गुढीसाठी वस्त्र तयार झालेलं आहे. आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि मला असं वाटतं घरी ट्राय करून पाहायला ताईंनो काही हरकत नाही, खूप सोपं आहे. ज्या ताई स्टिच करतात त्यांना लगेच लक्षात आलं असं, पण ज्या ताई नाही करत त्यांच्यासाठी मुद्दाम ना आम्ही हे ना हाताने दाखवलेलं आहे सुईदाराचा वापर करून. तर ताईंनो एकदा दोनदा व्हिडिओ थोडासा तुम्ही मागं बॅक जाऊन रेकॉर्डेड जर पाहिला ना रिवर्स घेऊन तर तुमच्या लक्षात येईल. कारण कुठलीही गोष्ट नवीन करायचं म्हटलं ना तर एकदा दोनदा थोडंसं त्याला ट्राय करावं लागतं. लगेच आलं नाही म्हणून निराश होऊन जमत नाही. एकदा दोनदा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्ही नक्कीच करणार. पेपरवरती कटिंग करून पहा, काहीही नाही आहे, खूप सोपं आहे. चला शिवून झालं. त्याच्यानंतर इथं सगळेजण आम्ही बाहेर बसून, आता उन्हाळ्याचा दिवस आहे तर उन्हाळा असो थंडी असो मला तर बाहेरच जेवायला आवडतं रात्रीचं तरी. अक्का, बाबा, मी, रुद्र, आर्यन आम्ही सगळेजण बाहेर बसलो. आमच्या ध्रुवचं काम काय चाललेलं आहे पहा. गॉगल आणून सगळ्यांना घालून तू कशी दिसती, तू कशी दिसती हे असं म्हणायचं काम त्याचं चाललेलं आहे. सगळ्यांना घालतोय. आता आर्यनना आणि बाबाला ऑलरेडी चष्मा आहे, पण तरी पण त्याचा हट्ट की नाही तुम्ही सुद्धा मला घालून दाखवा. स्वाती तर त्याला ओरडत होती की जेवताना तुझं काय चाललेलं आहे, तुला नाही जेवायचं तर शांत बस, आम्हाला जेवण करू दे. पण तो काय ऐकतच नाही. हट्ट कसा असतो लहान मुलांचा, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत. आर्यनला सुद्धा म्हणतोय की मला तू सुद्धा कसा दिसतोय मला पाहायचंय, तू हिरो सारखा दिसतोय की नाही. आर्यन त्याला म्हणतो अरे मला ऑलरेडी आहे. त्याला मी म्हटलं अरे लावू दे जाऊ दे, त्याचा नाद आहे तर 2 मिनटं लावून त्याला पाहू दे. तर आर्यनचा सुद्धा त्यांनी गॉगल ओढून घेतला आणि हा काळ्या कलरचा गॉगल त्याला लावतोय आणि म्हणतोय पाहू दे मला तू कसा दिसतोय आर्यन भैया म्हणून. तर सगळ्यांकडं गॉगल लावून सगळ्यांचे चेहरे पाहिले आणि शेवटी मग आता उरलंय कोण, उरलंय कोण तर अक्का आणि बाबा. मग त्यांना सुद्धा नाही सोडलं त्यांनी, जेवायला चल जेवायला चल, किती वेळचं आमचं चाललंय त्याला, पण नाही ते त्याच्याच नादात असतो. मग नंतर त्याला खाऊ घालावं लागतं. आजी सुद्धा कशी दिसतीये वाकून वाकून पाहते पहा. नंतर बाबाला सुद्धा घातला, बाबाचा सुद्धा चष्मा जो होता तो काढून घेतला आणि बाबांना सुद्धा म्हणतोय बाबा तुम्ही सुद्धा मला पाहायचंय की कसे हिरो सारखे दिसतात की नाही. तर काय लहानपण ते लहानपणच असतं. म्हणजे एकदा मोठे मुलं झाले की ह्या सगळ्या गोष्टी आपण फार मिस करतो. लहानपणाच्या आठवणी कायम लक्षात येतात की लहान होता तेव्हा असं करत होता, लहान होता तेव्हा तसं करत होता. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.